तर मित्रांनो, मला लागली आहे भूक, तर नाश्त्याला आणलेलं आहे आपण वडा, कांदा भजी आणि बटाटा भजी आणलेली आहे मित्रांनो. तर नाश्ता करून आहे ना मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे उल्हासनगरला. उल्हासनगरला थोडंसं आपला मित्र आहे तिथं अशोक वाघमारे म्हणून, तर त्याला आपल्याला भेटायचं आहे आता. आणि त्याला भेटल्यानंतर संध्याकाळी आपला प्लॅन आहे चिकन टिक्का बिर्याणी आणि चिकन फ्राय वगैरे ते सांगितलेलं आहे. तर संध्याकाळचा आपला तो बेत आहे, कारण की बहीण येणार आहे आपली आज. तर बहिणीसाठी आपण आज हे ऑर्डर दिलेली आहे चिकन टिक्का आणि चिकन टिक्का बिर्याणी आणि चिकन फ्राय. तर मित्रांनो, आता उल्हासनगरला बघा, आपल्या नाश्त्यासाठी आहेत ना वडा आणि मिरची भजी आणि बटाटा भजी, कांदा भजी. बघा, ही कांदा भजी आहे, ही बटाटा भजी आहे आणि पाव वगैरे आहे. तर मित्रांनो, आता नाश्ता करून आपण निघणार आहोत उल्हासनगरला. मस्त आहे मित्रांनो, कांदा भजी, बटाटा भजी. नाश्ता वगैरे करतो आणि लगेच आपण निघूया उल्हासनगरला. तर मित्रांनो, आपण अर्धा तास प्रवास करून आहे ना आपण आता उल्हासनगरला पोहोचलेलो आहे भाजी मार्केटला. तर मित्रांनो, आपल्याला आता भाजी घ्यायची आहे, तर भाजी घेऊन आपण आपल्या मित्राला भेटणार आहे, कारण की तो एक तास कुठेतरी बाहेर गेलेला आहे. एक तासानंतर आपण त्याला भेटणार आहे. तोपर्यंत आपण भाजी घेऊया. इथून सगळा भाजीपाला घेतलेला आहे आता. इथं संपूर्ण भाजीपाल्याचं मार्केट आहे इथं. तर मित्रांनो बघा, आपला मित्र आलेला आहे, कुठं बाहेर गेला होता तो, आणि त्याला आता मी भेटतोय त्याला. आणि अशोक वाघमारेचं नाव आहे. आणि मित्रांनो, याची आहे ना जुनी स्कॉर्पिओ आहे, तर तिला आपल्याला एक महिना झाला तिला आपण काय चालू केली नाही आहे, तर तिला आता आपण स्टार्ट करायचं आहे मित्रांनो. तर जाऊया, ती गाडी आपण चालू करूया, मग बघूया पुढे काय.
तर मित्रांनो, ही गाडी आहे जुनी, 2005चं मॉडेल आहे मित्रांनो. आणि हिला आता 20 वर्ष झालेत पूर्ण या गाडीला. तर हे 20 वर्षापासून याच्याकडे ही गाडी आहे. तर खूप जुनं मॉडेल झालं आहे, तरीसुद्धा ही गाडी इथं ठेवलेली आहे आणि हिला आपण चालवतो त्या गाडीला. तर मित्रांनो, आता हिला बघाच आपण चावी लावतो आहे आता मी आणि हिला चालू करायचा प्रयत्न करतो आहे. आणि इंजन पण तिचं एकदम फाईन आहे, एकदम कुठलाही आवाज नाही, काय नाही, एकदम स्मूथ इंजन आहे एकदम गाडीचं. म्हणजे 2005चं जे मॉडेल आहे ते टॉप मॉडेल आहे हे. आणि हिचं इंजन अजूनसुद्धा मित्रांनो मजबूत गाडी एकदम. कुठेही गेलं, ऑफरोडिंग करा, काय पण करा, गाडी फुल सपोर्ट करते आणि आपण कुठं पण ह्या गाडीला घेऊन जातो. तिचा ॲव्हरेज जो आहे मित्रांनो, हिचा ॲव्हरेज 10चा ॲव्हरेज मिळतो आपल्याला. 1 लिटर मागे 10चा ॲव्हरेज मिळतो. आणि गाडी खूपच खूपच सुपर गाडी मित्रांनो, मस्त गाडी आहे. तर मित्रांनो, आता आपण आत्ताच घरी आलो. मित्राच्या गाडीला स्टार्ट केली आणि तिला इंजन वगैरे जरा एक राऊंड मारला आणि आता आपण घरी पोचलो. त्याच्यानंतर अजून आपली बहीण काय आली नाही, तिची वाट बघतोय. आणि पूर्ण 2-3 तास आहे ना वाट बघितल्यानंतर माझी बहीण आली आणि बघा इकडे बसली. अजून काहीच आपलं प्रोग्राम नाही आहे, पण तिच्यासाठी मी कमेंट केली होती मित्रांनो का चिकन टिक्का बिर्याणी आणि चिकन लॉलीपॉप फ्राय. पण लॉलीपॉप फ्राय नाही घेतले आपण, पण त्यांनी काहीतरी दिलेलं आहे. तर आपण मित्रांनो त्याचा आनंद घेणारच. चला मित्रांनो, आता आपण चिकन बिर्याणी वगैरेचा आनंद घेऊया. मित्रांनो बघा, किचनमध्ये आहे ना आपण आता आलेलो आहेत आणि इकडं चिकन टिक्का बिर्याणी आणि याच्यामध्ये आहे ना मित्रांनो आपलं चिकन फ्राय आहे आणि हे कोथिंबीर आहे मित्रांनो. तर चला आता आपण याला ओपन करून बघू चिकन कसं तयार झालं आहे ते. आपलं वरचं पॅकिंग आहे ना ओपन केलं आहे आता आणि ही अशी चिकन टिक्का बिर्याणी आहे. आता आपण घेताना बघूया का मसाला वगैरे कसा आहे आतमध्ये ते. अरे मित्रांनो, आपलं एव्हा चिकन स्टार्टर आणलं आहे, चिकन लॉलीपॉप तळून स्टार्टर बनला याचा.
कि क्या प्रॉब्लम है और क्या सॉल्यूशन निकल सकता है। तो भी शिक्षा में I think थोड़ा सा टाइम लग सकता है, देखते हैं वहाँ से फैमिलीज क्यों जा सकते हैं। I just hoping कि मैं कनेक्ट कर पाऊँ और वो लोग इतने कंफर्टेबल हो पाए कि वो मुझे अपनी दिक्कतें बता दें। ओह गॉड, यहाँ पे पूरा पानी। जब मैं घरों के बाजू में चल रही।
और पानी ऐसे इकट्ठा हुआ था, नाला का पानी, बाथरूम का पानी, जो दिख रहा था पानी घर के बाहर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपली ही चिकन टिक्का बिर्याणी आहे. आणि ताई, चिकन टिक्का बिर्याणी
मस्त, एकदम मस्त.
मस्त आहे ना? आणि आमच्या भाचेला पण द्या चिकन टिक्का बिर्याणी.
जाके मैं तो यही इरादा करना चाहूंगी, उसका सपना पूरा हो, बस और कुछ नहीं चाहती.
ठीक आहे, वेगळी टेस्ट आहे जरा, छान आहे.